राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझे जुळती. स्वर्गीय भगत साहेब यांच्यासमोर खरोखर सर्वांचे कर जुळतात, सर्वांच्या आवडीचे असे ते नेते होते. त्यांची 67वी ही पुण्यतिथी आहे आणि ती साजरी करण्यासाठी आज भगत साहेबांना फार शेठ जरा चांगलं वाटत असेल तर जना आणि जावई एकत्र झाले म्हणजे त्यांना फार आनंद वाटला बाबा ते दोन्ही शिष्य एकत्र आलेले आहेत. निश्चितपणे आज या पुण्यतिथीच्या निमित्तानं एक चांगली घटना घडत आहे. आमचं भगत साहेबांना म्हणजे मी जेव्हापासून मला समजायला लागलं तेव्हापासून भगत साहेबांना, कारण त्यांच्या ओटीवरच संजय आणि मी मित्र एकत्रच आम्ही लहानपण आमचं गेलं. वडील त्यांच्याबरोबर सर्व अधिवेशनात जायचं, राजकारणामध्ये होते आणि निश्चितपणे भगत साहेबांचं जे राजकारण होतं आज आपण एक मांडलं पाहिजे, कारण भाषणांचा वेळ नाही, परंतु 50-55 वर्षापूर्वी श्री छत्रपती शिवाजी विद्यालयाची स्थापना त्यांनी जर केली नसती तर आमच्यासारखे पदवीधर झालेच नसते, शिकलेच नसते. किंबहुना रामशेठ ठाकूर साहेब असतील, जे म्हात्रे असतील, ते आम्ही सर्व त्या विद्यालयामध्ये शिकलो. पण भगत साहेबांनी 55-60 वर्षापूर्वी ते विद्यालय PHC प्राथमिक आरोग्य केंद्र जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्यांनी गव्हाणला आणलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बांधण्याचं म्हणजे त्यावेळेला पहिला पुतळा जो असेल आमच्या भागामध्ये किंवा या पनवेलमध्ये फक्त होता, तो सुद्धा उभारण्याचं काम स्वर्गीय भगत साहेबांनी केलं. अतिशय STनं प्रवास करायचे, पुस्तकाचं फार वाचन होतं, पण विचारसरणी खरोखर पुरोगामी होती. हल्दी समारंभ करू नका, भानगडी होतात ते मिटवण्यात देवदूतासारखे काम करायचे, वाहन उलव्यापर्यंत चालत जायचे, कारण जाण्याची साधनं नव्हती. आणि म्हणून ते ज्या काळात काम करत होते, माननीय दिबा पाटील साहेब, दत्ता पाटील, गुह वाजेकर, ND Patil, Ganpatrao Deshmukh, शेका पक्षाच्या 40-45 आमदार यायचे. एकच विरोधी पक्ष त्यावेळेला शेतकरी कामगार पक्ष स्ट्रॉंग होता आणि कम्युनिस्टांचे एक दोन यायचे. म्हणजे अतिशय प्राबल्य असे 7 ते 7 खासदार शेका पक्ष त्यावेळेला निवडून यायचे. आणि अशा काळात भगत साहेबांनी काम केलं. परंतु DB Patil साहेबांना त्यांनी खांद्याला खांदा लावून काम केलं. बेलगाव कारवार त्याच्यामध्ये आपला जो सीमा सत्याग्रह झाला, एक वर्ष ते कर्नाटकच्या जेलमध्ये होते. मग अतिशय, आणि पावसाळा सुरू झाला का नांगर पकडणे, शेती करणे, म्हणजे त्या माणसामध्ये सगळे गुण होते. अतिशय मितभाषी होते. आणि म्हणजे आता या प्रशांत तो गुण आहे कमी बोलण्याचा वगैरे. आणि ते सभापती झाले, जिल्हा परिषद ते सभापती व्हायला पाहिजे होते, पण त्यांना संधी मिळाली नाही.
त्यांचा रस्ता सुद्धा त्यावेळेला गव्हाण फाट्याचा जो होता तो मातीचा आणि धुलीचा झाला, ते जिवंत असेपर्यंत. परंतु त्यांची पुण्याई फार मोठी. तर 88 साली ते गेले. 88 सालानंतर जवळजवळ आज 37 वर्ष झाली, माननीय रामशेठ ठाकूर साहेबांनी त्या आमच्या भागाची धुरा सांभाळली. भगत साहेबांनी जो पाया रचला होता, श्री छत्रपती शिवाजी विद्यालय असेल, PHC असेल, छत्रपतीचा पुतळा असेल किंवा अनेक कामं जी नागरी सुविधांची केली, त्याच्यावर कस रचण्याचं काम किंवा ती इमारत पूर्ण करण्याचं काम रामशेठ ठाकूर साहेब यांनी केलं, मी अभिमानाने सांगतो. आणि आम्ही सर्व रामशेठचे कार्यकर्ते आहोत. महेंद्र जिल्हा परिषदचा, आपला रायगडचा जिल्हा परिषद मेंबर, रायगड जिल्हा परिषद होणं असेल किंवा मी जिल्ह्याचा अध्यक्ष आहे, ही ट्रेनिंगच त्यांची. भाऊ बाजूला बसले, भाऊ पण बारीक सारीक कामं करायचे, भाऊना पण सिडकोमध्ये आणि भाऊना पण कोर्टात बनवतं काम रामशेठचा. ते त्यांचा हात जोडता आमच्यासमोर जोडतो, आज माझे गुरु आहेत, यांनी मला धंद्यात धरला. अरुण शेठ आज बोलले, अरुण शेठ अशीच एक गाडी चालली होती अरुण शेठची, हे थाउजंड कुठे आली का अरुण शेठची? हा, त्याला आणलं जरा राजकारणात आता पुढे न्यायचं आहे. अरुण शेठ हा ठीक आहे, मेंबर करायचा आहे, पण मला सरपंच होणार असेल तर. जाऊ झाली आमची, ते दोघे विरुद्ध मी होतो त्याच्यात, पण मी जरा दत्तूशेठ पाटील यांना, विवेक पाटलांना हाताशी धरले आणि अरुण शेठचा आम्ही सक्सेस केला कार्यक्रम सरपंच होण्याचा. तर जसं भगत साहेबांनी माणसे पेरली, त्याच्यामध्ये रामशेठ ठाकूर साहेब असतील, जे म्हात्रे साहेब असतील, आमचे भाऊ शेठ, अनेक लोक आहेत, विवेक पाटील पण त्याच्यामध्ये, दशरथ ठाकूर पण त्याच्यामध्ये, अनेक तरुण तुर्क त्यांनी घडवले. आणि म्हणून भगत साहेबांनी पेरलेली माणसं पुढे जात आहेत. तेच काम रामशेठ ठाकूर साहेबांनी केलं. रामशेठना फक्त आपण दानशूर बोलतोय, परंतु या 37 वर्षामध्ये या भागाच्या विकासामध्ये गव्हाण भागाला अतिशय पुढे नेण्याचं काम कोणी केलं असेल तर हे माननीय रामशेठ ठाकूर साहेबांनी केलं, हे मी अभिमानाने सांगतो. मी सांगितलं असं, आम्ही त्यांच्या घरी जायचो, त्यांचा एक भगत साहेबांच्या दिवाणखान्यात त्यांचा एक फोटो होता, त्याच्यामध्ये ते पदवीदान समारंभाचा एक फोटो होता आणि ते आम्हाला नेहमी दाखवायचे, बघा जावई किती शिकले, तुम्हाला शिकायचे आहे. मी सांगितलं मला 78% पडले आठवीला, 78% पडून उपयोग नाही, 90%, त्यावेळेला 90% ग्रामीण भागात म्हणजे फार अशक्य होतं, 1 नंबर 2 नंबर असाच आमचा, परंतु त्या पद्धतीने त्यांना वाटतं मुलांनी शिकलं पाहिजे, पुढं गेलं पाहिजे. ते कमी शिकले, पण त्यांनी छत्रपती शिवाजी विद्यालयाची स्थापना करून आमच्यासारख्या हजारो लोकांना शिक्षणाची द्वारे खुलं करण्याचं काम भगत साहेबांनी 50 वर्षापूर्वी केलं. आज रामशेठ ठाकूर साहेब 37 वर्ष काम करत आहेत, 27 वर्ष ते राजकारणात, म्हणजे 98 साल आहे. जसं कालियामध्ये डायलॉग आहे कसा, मैं जहाँ खड़ा रहता हूँ लाइन वहां से शुरू होती है. ही ताकद रामशेठ ठाकूर साहेबांनी केली. अनेक त्यांच्याबरोबरचे नेते आहेत. तर मी तर 87 पासून आहे. मी सांगितलं आता का चाललोय मी, तर मुलीचा वाढदिवस आहे. भगत साहेबांच्या पुण्यतिथीला जन्माला आली त्याच दिवशी समजा तुम्ही धरूया. 7 मेला इलेक्शन होतं त्यावेळेला आणि 96ला दत्ता पाटील उभे होते. मी पोलिंग एजंट होतो. मी काम बघा का मिसेस ॲडमिट आहे, तिला ॲडमिट करून आलो, पण डिलिव्हरीला थांबता येत नाही, कारण आम्हाला जबाबदारी होती. रामचंद्र आम्हाला तुम्हाला पोलिंग एजंट बसायचं आहे, म्हणजे या भागाची जबाबदारी आहे आणि म्हणून मी पोलिंग एजंट तिथून सांगितलं हा मुलगी झालेली आहे. म्हणजे अशा प्रकारे आम्हाला तरी आम्ही कामाला वाहून घेतले, अशा प्रकारचे त्यांनी आम्हाला निर्माण केले. पण रामशेठ ठाकूर साहेब आल्यानंतर इंग्रजी माध्यमाची शाळा असेल, हे उत्तम असं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आहे, कुठंच नाही. कारण रामशेठनी जिथे जिथे हात लावला त्याचा सोनं झालंय. तुम्ही कम्पेअर करा, किती राजकारणी असतील. आता हे पुरस्कार दिले बघा, त्यांच्या संस्थेतून जज झाले. मी त्यांना सांगितलं का मी लंडन टू कोपनहेगन चाललो होतो, त्यावेळेला विमानात बघितला का त्याच्यामध्ये ज्या नामांकित संस्था आहेत इंडियन एशियाच्या, त्याच्यामध्ये तुमचा फोटो आहे, JBSPचा फोटो आहे. नंतर त्यांनी ते इंग्रजी अंक त्यांनी मागून घेतले. म्हणजे अशा प्रकारचं जगभर नावलौकिक करणारी JBSP संस्था त्यांनी निर्माण केली. आपण जो पुत्र हवा ऐसा गुंडा, ज्याचा तिन्ही लोकी झेंडा, पण जावई एकमेव जावे. कोण जावायने सध्या आमच्याकडे प्रॉपर्टीत पैसे दिले तर पोरींना घरी पाठवत नाही. भाऊबीजा बंद झाल्यात, रक्षाबंधन बंद झाले, कितीतरी झाले. एक भाऊ ते सुप्रीम कोर्टात निर्णय असले तरी, कारण प्रॉपर्टीचे रेट वाढले, करोडो रेट झाले. मग तुम्ही तुमची नातवंड मर्सिडीजमध्ये फिरतात तर त्या मुलींना सुद्धा वाटेल त्यांनी का रिक्षाला यायचं, पण देत नाही. पण असा जावे होणार नाही. आणि हे रामशेठ आज करतात असं नाही आहे. आम्ही महेश बागी, मी क्लासमेट आहे. आम्ही तो मला वाटतं 84ला 12वीला असेल, मला वाटतं 85ला FOAला असतात. त्यांनी एक हॉल बांधला आपल्या पनवेल ASC कॉलेजला. त्याचं नाव लिहिलं होतं जनार्दन पंत भगत हॉल. म्हणजे आज तुम्ही समजा का एवढ्या वर्षापूर्वी भगत साहेबांनी पहिला हॉल जो असेल पनवेल कॉलेजचा ते रामशेठनी त्यावेळेला, म्हणजे आज रामशेठ नाही करत JBSPचं, पण भगत साहेबांच्या नावाचं, पण तेव्हापासून ते भगत साहेबांच्या नावासाठी काम करतात. आणि आम्ही सांगतो, आम्हाला आता मी उभा राहून भाषण केलं का माझे फोटो ऑल इंडिया काँग्रेसपर्यंत जातात. रामशेठनी आम्हाला घडवलं. हा पक्षाचा राजकारण आमचा तो शेवटच्या 4 दिवसामध्ये, आणि तो एकच दिवस लागते आली. लोक पण सांगतात काय भाषणं बिषणं ऐकायची नाही, काय शेवटच्या रात्री काय असेल ते सांगा, जमला तर आम्ही करू. त्याच्यामुळे राजकारण विरेत आम्ही जातो, राजकारणाची आता परिभाषा बदलली, पण आम्ही सगळे एकमेकाचे दोस्त आहोत. आता भाऊ बघा, भाऊ आणि ते बोलले आता दोन मित्र काय का एकत्र आलेले आहेत. 21 वर्षांतर भाऊना माहिती केली बा रामशेठच्या बरोबर गेलं, रामशेठच्या शिवाय पर्याय नाही. आम्ही 2014-4 साली आम्ही बदललो, त्यांच्याबरोबर गेलो. नंतर ते बोलले आता काँग्रेस तू सांभाळ, मी पुढे जातो. आता मी काँग्रेस सांभाळण्याची वाट पाहतोय, करतो. पण हा हॉल आम्ही एकत्र येऊन बांधला. प्रशांत अध्यक्ष, मी सेक्रेटरी. मी त्याला स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स बांधूया, मग कशाला सफेद हाती आणतो, एक आपण करणारा करून बघितला. परंतु ही जागा घेण्यासाठी 8 वर्ष लागले. पैसे त्यांचे असतील पण आयडिया देणारा महेंद्र नेहमी होता आणि नेहमी ऐकलं. कारण त्यांनी जे केलं, हा एक्सलंट स्पोर्ट्स क्लब आज जेव्हा वर्ल्ड कप ज्युनियरचा झाला फुटबॉलचा, इथं खेळाडू येऊन प्रॅक्टिस केले. चायनाची शूटिंग झाली, परिणीती चोप्रा इथे येऊन थांबली. मी आज आम्हाला का अभिमान आहे आणि आम्ही काय सांगतो, रामशेठच्या बरोबर आहे. हा पक्षाने कारवाई तर कशाला कारवाई करते, दुसरा हायकोर्टला तर आहे, म्हणजे माझ्याशिवाय त्यांना पण पर्याय नाही व हा एकच माणूस आपल्याकडे आहे. तर पक्ष माझ्यावर कारवाई करत नाही ना, राजकारणी दिवशी राजकारण करू ना, आमचा पण कोण उभा राहत नाही तेव्हा मला कशाला विचारतात. पण रामशेठच्या मुळे या भागाचा विकास झाला. ते खासदार असताना सांगायचे, गरजेपोटी घरात बांधा बिंदास, जी होती ती मी सोडवणार. आणि दशक आतापर्यंत त्यांनी केलेले मोर्चे असतील, सिडकोमध्ये रामशेठ उभे राहिले का कुठल्याही अधिकाऱ्याची हिंमत नाही. दिबी पाटलानंतर एकच, दिबा पाटील साहेबांनंतर एकच नेता असेल का रामशेठचा फक्त सिडकोवाले दचकतात, कारवाया थांबल्या जातात. रामशेठला फक्त दानशूर समजताय, रामशेठने हजारो उद्योगपती निर्माण केले. आज तुम्ही सांगतो, पंजाबला जेव्हा आम्ही पंजाब कॉन्ट्रॅक्टचं सुरू केलं काम, 300 लोकांना रोजगार दिला. पियानो पोर्टमध्ये जवळजवळ 600 लोकांना रोजगार देण्याचं काम केलं. हजारो लोकांना JBSP संस्था असू द्या, रयत असू द्या, अनेक कारखान्यामध्ये रोजगार देण्याचं काम केलंय. रामशेठच्या अनेक बाजू आहे. एवढी जी हजारो मंदिरं उभी दिसतात ही रामशेठच्या कृपेने झाली. कुणालाही नाही बोलत नाही. ते म्हणतात मी शिक्षक होतो, माझा पगार किती होता, आज मला पैसे येतात आणि दिल्यावर चारपट येतात. थोडा थोडं मी त्यांचा देणाराने देत जावे, घेणाराने घेत जावे, त्यांचा गुण घ्यायचा मी प्रयत्न केला, तर मी पण चारपट वाढलो. म्हणजे मी बाबा कुठेतरी 5-10 हजारात असेल तर 5-6 लाखात गेलो, 50 लाखात गेलो, आता रेंज रोवर पण पोचलो. म्हणजे आम्ही जेव्हा 87ला भगत साहेब गेले 88ला, तेव्हा नावाडला आम्ही ST बसला जायचो. म्हणजे आस्ते आस्ते प्रवास आमचा वाढला, सगळ्यांचाच वाढला. हे जे बसले व्यासपीठावर सगळ्यांचा वाढला. पण त्याला कृपाछत्र रामशेठ ठाकूर साहेबांचं आहे. मी जेव्हा 97ची निवडणूक होती जिल्हा परिषद, त्यांनी मला महेंद्र उभा राहा, ते दोघे जण एकत्र होते, उभा राहिलो. काय तुझं खर्चाला पैसे नव्हते, त्यांनीच खर्च करायचा आणि एवढा खर्च पण लागला, तुझ्या मतांना वगैरे पैसे घ्यायला लागले, फार थोडक्यात झाला. पण त्यांनी सांगितलं महेंद्र तू उभा राहा, तू पुढं जा, पुढं जाशील. त्यांनी सांगितलं तू इंटरनॅशनल नेता होशील, पियानोमध्ये युनियन काढ. अनेकांचा विरोध होता, विवेक पाटील टिंगल होता, आला इंटरनॅशनल नेता. आज मी जेव्हा इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशनला एक देशाला प्रतिनिधित्व करतो आलो, जगाच्या शीर्ष संघटनेला. परवा मोरोक्कोला ऑक्टोबरला इलेक्शन झालं, 161 देशामध्ये 51 लोक, 9.5 कोटीची संघटना आहे, सर्वात बलाढ्य संघटना आहे, त्याच्यावर मी निवडून आलं. त्या सांगला रामशेठ हे तुमच्यामुळं घडलं, तुम्ही युनियन मला काढायला सांगितलं आणि म्हणून आज मी इंटरनॅशनल लीडर होऊ शकलो. आणि त्यांना सिक्स सेन्स आहे, त्यांना पुढचं समजतं. त्यांचे बघा सगळी पावलं फार पुढं असतात. विचार करायचा बसला तो संपला, पुढं कसं जायचं, काय करायचं, कसं करायचं हे त्यांना माहीत आहे. आणि खरोखर माननीय भगत साहेबांचं नाव पुढं नेण्याचं काम, या भागाला पुढं नेण्याचं काम, आम्हाला सार्थ अभिमान आहे का आम्ही रामशेठच्या सावलीला उभं राहिलो तरी महेंद्र घरत करोडपती झाला. मी अभिमानाने सांगतो, because of Ramsheth Mahendra Gharat leader आहे, महेंद्र घरत लेबर लीडर आहे. आणि महेंद्रला पैसे, मला टोलला पार्टनर घेतला आणि तेव्हा पैसे दिसायला लागले. तेव्हा सांगा धंदा केला पाहिजे, पुढं गेला पाहिजे आणि पैसे लोकांना वाटले पण पाहिजे. राखील तो राक्षस आणि देईल तो देव, हे सगळं आम्ही बरोबर आहोत.
पण ते माझ्या स्पीडला रामशेठ नंतर दुसरा वाटणारं कोण नाही, म्हणून माझे पैसे वाढले, एवढा तुम्हाला सांगतो. यांना पण झाला वाटेल जा, इलेक्शन आलं, इलेक्शनला ते घेतात ते विसरून जातात लोक. शाळां द्या, संस्थान द्या. उद्या पवार साहेबांच्या हस्ते परवा सत्कार आहे माझा आणि शुभांगीचा. नेहमी शेठचा आणि ताईचा होताना पाहायचो, मला पण वाटतं आपण दिले पाहिजे पैसे. 25-25 4-5 हायस्कूलला दिले, 55 लाख दाखवले सुभाष शेठ भोसले सगळे करोडपती आहेत तिथं, पण हायस्कूल पडल्या कोण रुपया द्यायला तयार नाही. दिले 55 लाख रुपये. आता पुन्हा सत्कार होणार आहे. ठेवून तरी काय करायचं आहे, आलो तर रिकाम्या हाताने जायचं आहे. आणि हेच खरोखर भगत साहेबांचं कसं नाव देवत्व आहे, रामशेठचं नाव कसं पुढं आहे, तशा प्रकारे आपलं नाव राहिलं पाहिजे. खाली हात आहे, खाली हात जाणं आहे. एकच सूचना आहे की आपण रामशेठ ज्या पद्धतीनं सासऱ्यांचा गौरव केला, आणि आमचं एक भाग्य आहे का सासूरवाडी ताईचा आभार मानतो आम्ही, दोघांचा आभार मानतो का सासूरवाडी भगत साहेबांचं गाव आहे म्हणून अरुण शेठ सभापती झाला, म्हणून महेंद्र जिल्हा परिषद मेंबर झाला. आता हॉल बांधतो म्हणजे शेठ 5-7 कोटीचा बजेट आहे, तर काय द्यायचं 25-50 लाख? नाही नाही नाही, 2.5 कोटी द्यायला पाहिजे. भगत साहेबांचं नाव हॉलला देतोय मी, 2.5 कोटी लगेच. मागच्या स्टेजला मागणी तुमच्या समोर केली होती, 2 मिनिटं. शेलघरला नेहमी झुकतं माप दिलंय, स्वच्छ सुंदर आपण शेलघर केला. मी ना आमदार नाही खासदार, पण नाव त्यांचा वापरतो मी बरोबर. आणि सगळ्या योजना तिथं आल्या, चांगल्या प्रकारचं काम केलं, या भागाचा चांगला काम करण्याचं आपण काम केलं. आणि निश्चितपणे भगत साहेबांना आज स्वर्गात चांगलं वाटत असेल तेव्हा रामशेठनी आज सगळी माणसं टिकवलीत, पुढं आणलीत. आणि निश्चितपणे आम्ही सांगतो का आम्ही सगळे रामशेठचे अनुयायी आहोत. भगत साहेबांचा वारसा 4 पावलं पुढे नेऊन करण्याचं काम माननीय रामशेठ ठाकूर साहेबांनी केलं, याच्याबद्दल मी त्यांचं खरोखर अभिनंदन करतो. आणि तुमच्याबरोबर आम्ही होते, सांगता मी रिटायर्ड आहे, तुम्हाला 90 पर्यंत रिटायरमेंट DB Patil साहेबांसारखी नाही आहे, कारण तुम्हाला काम करावं लागलं. आमदार हे जरी तो काही आमदार असतील किंवा आम्ही सगळे कार्यकर्ते असलो तर रामशेठ नामी काफी आहे. 50-50 हजारचे मोर्चे काढलेत, रेल्वेचा न उघडणारा ममता बॅनर्जींना दम देऊन गेट उघडून दाखवला आहे. BPCLला नोकऱ्या करताना 60,000चा मोर्चा आणला. सिडको त्यांचे मोर्चे सगळे मोठे मोर्चे झाले, म्हणून सिडकोचे MD त्यांना घाबरायची. ही ताकद अजूनही लोकांच्या मनामध्ये आहे. तेव्हा तुम्हाला भगत साहेबांनी शेवटपर्यंत काम केलं तसं तुम्हाला शेवटपर्यंत काम करावं लागेल आणि तर असंच भगत साहेबांचं कार्य पुढे नेण्यासाठी आपण काम करावं अशी या निमित्तानं विनंती करतो. मला घरात हल्दी आहे, मुलीचा केक कापायचा आहे, तर आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.